मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावर आज मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येईल. काही एक्सप्रेसचे मार्ग बदलण्यात येणार आहेत, त्यामुळे लोकलच्या वेळापत्रकावर याचा परिणाम होणार आहे. बदलापूर खोपोली रेल्वे मार्गावर आज ब्लॉक घेण्यात येणार आहे. कर्जत यार्डमध्ये सुधारणा आणि स्थानकांवरील पायाभूत सुविधांच्या कामांसाठी आज दुपारी 2 ते 3:30 वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल. त्यामुळे या कालावधीमध्ये बदलापूर खोपोली लोकल सेवा बंद राहणार आहे. बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना मोक्का लावण्यात आलाय. संघटित स्वरूपात गुन्हेगारी केली त्यामुळे हा मोक्का लावण्यात आलेला आहे. यामुळे पोलिसांना तपासासाठी 6 महिन्यांचा कालावधी मिळणार आहे. तसंच आरोपींना आता जामीन मिळवणं अवघड होणार असल्याचं कायदेतज्ञ अनिकेत निकम यांनी म्हटलंय. बीड संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये आकालाही मोक्का लागला पाहिजे अशी मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी केली आहे. धाराशिवमध्ये आयोजित सभेत त्यांनी पुन्हा एकदा मंत्री धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून अस्वस्थता असून बीड परभणीमध्ये दहशतीचं वातावरण असल्याचं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोललो असून द्वेष घालवून महाराष्ट्र पूर्वस्थितीवर आणणं गरजेचं असल्याचंही शरद पवार यांनी म्हटलंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी नांदेडमध्ये येत्या 18 जानेवारीला जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. मोर्चाच्या तयारीसाठी नांदेड येथील एका मंगल कार्यालयामध्ये संयोजन समितीची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीमध्ये मोर्चा काढण्याबाबत नियोजन करण्यात आलं. या मोर्चाला अनेक नेते उपस्थित असणार आहेत. वाल्मिक कराडचा आणखी एक कारनामा उघडकीस आलाय. वाल्मिक कराडनं ऊस तोडणी यंत्र मालकांची सुद्धा फसवणूक केली आहे. मार्च 2024 मध्ये सोलापूरसह सातारा, कोल्हापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून कराडनं लाखो रुपये घेतले होते. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्यांना फाशी झाली पाहिजे अशी मागणी खासदार बजरंग सोनावणे यांनी केली आहे. तसंच या प्रकरणातील कनेक्शन धाराशिव जिल्ह्यात आहे असं वक्तव्य देखील सोनावणे यांनी केलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी निष्पक्षपणे चौकशी व्हावी अशी मागणी काँग्रेस नेते सतेज पाटलांनी केली आहे. आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी असंही ते म्हणाले. बीड प्रकरणात आरोपी कुणीही असो कुणालाही सोडणार नाही असं वक्तव्य शिवसेना नेते नरेश म्हस्के यांनी केलंय. तर तपासामध्ये कोणताही अडथळा येऊ नये यासाठी दक्षता घेतली जाते असंही त्यांनी म्हटलेलं आहे. वाशिममध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. देशमुखांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करून शिक्षा व्हावी या मागणीसाठी महामुख मोर्चा होणार आहे.
महायुतीच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवलेल्यांना तूर्तास महायुतीत प्रवेश देण्यात येणार नसल्याचं भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. महायुतीतील बैठकीत हा निर्णय झाल्याचं बावनकुळे यांनी सांगितलंय. रामदास आठवले यांनी इंडिया आघाडीवर प्रतिक्रिया दिली आहे. इंडिया आघाडीत फूट पडली आहे, काँग्रेस आणि आप एकमेकांच्या विरोधात लढत आहे असं आरपीआयचे अध्यक्ष आठवले म्हणाले. संजय राऊतांच्या महापालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याच्या निर्णयावर वक्तव्यावर काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. याबाबत आम्ही पक्षश्रेष्ठी चर्चा करून निर्णय घेऊ असं वक्तव्य चव्हाणांनी केलंय. उद्धव ठाकरे कुणाचेही होणार नाही, त्यामुळे त्यांना सोबत घेण्यापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी विचार करावा अशी विनंती स्वच्छता आणि पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी केली आहे. उद्धव ठाकरेंकडे काहीही शिल्लक नाही, त्यामुळे ते सोबत येण्याचा प्रयत्न करतायत अशी टीकाही त्यांनी केली आहे. महाविकास आघाडी ही अनैसर्गिक आघाडी होती अशी टीका भाजप नेते राम शिंदेंनी संजय राऊतांच्या वक्तव्यावरून केली आहे. तर आगामी निवडणुकीसाठी भाजप कोणता निर्णय घेणार हे लवकरच कळेल असंही राम शिंदेंनी म्हटलंय. मविआ फुटल्याच्या चर्चांवर खासदार संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे. महाविकास आघाडीत बिघाडी होणार नाही असं राऊत म्हणाले, तर आपण केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचं म्हटलं असंही राऊतांनी म्हटलेलं आहे. रामदास आठवले यांनी महाविकास आघाडीवर प्रतिक्रिया दिलेली आहे. राज्यात महाविकास आघाडीची स्थिती गंभीर बनली आहे. महाविकास आघाडीमध्ये एकमत नाही हे संजय राऊत खरं म्हणत आहेत असं आठवलेंनी म्हटलंय. बारामती तालुक्यातील अंजनगावमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते महावितरणाच्या केव्ही उपकेंद्र आणि उमाजी नाईक सभागृहाचं उद्घाटन पार पडलं. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. यावेळी सुप्रिया सुळे यांना पाहून अजित पवारांनी हात जोडले. बारामती तालुक्यातील सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर खासदार सुप्रिया सुळे यांनी भेट दिली. यावेळी सुळेंनी कारखाना प्रशासन आणि शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. दरम्यान कारखान्याचे अध्यक्ष आणि संचालक मंडळ उपस्थित न राहिल्यानं सुळेंनी नाराजी व्यक्त केली आहे.
सन्माननीय सुप्रियाताई सुळे या ठिकाणी आलेले आहेत. प्रथमतः मी सर्व
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनी शिंगणापूर इथं शनिदेवाचं दर्शन घेऊन अभिषेक केला. यावेळी त्यांनी शनिदेवाचे आभार मानत त्यांच्या आशीर्वादामुळे महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली असं ते म्हणालेले आहेत. तसंच या संधीचं सोनं करण्याची शक्ती आम्हाला शनिदेवानं द्यावी अशी मागणी त्यांनी शनिदेवाकडे केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी साईबाबांचं दर्शन घेतलंय. शनिदेवाच्या दर्शनानंतर मुख्यमंत्री फडणवीस हे साई दरबारी गेलेत. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साईबाबांचं मनोभावे दर्शन घेत आरती केली आहे.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंच्या आईंचं 29 डिसेंबरला निधन झालं होतं. काँग्रेसच्या नेत्यांनी शनिवारी नाना पटोले यांच्या घरी त्यांची भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन केलंय. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण, विश्वजित कदम यांनी पटोलेंचं सांत्वन केलंय. पंतप्रधान मोदी 15 जानेवारीला मुंबई दौऱ्यावर आहेत. नौदलाच्या कार्यक्रमासाठी पंतप्रधान मोदी मुंबईमध्ये येणार आहेत. नौदलाच्या ताफ्यात 2 युद्धनौका आणि एका पाणबुडीचा समावेश होणार आहे. यावेळी पंतप्रधान मोदींच्या हस्ते सुरत निलगिरी युद्धनौकांचं लोकार्पण होणार आहे. आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी दिल्ली विधानसभा निवडणूक लढवण्याचं घोषित केलंय. त्यांनी 15 उमेदवारांच्या नावाची यादी जाहीर केली आहे. तर बाकी जागांवर आठवलेंनी भाजपला पाठिंबा दर्शवलाय. दरम्यान दिल्लीत भाजपचं सरकार बनेल असा विश्वास आठवलेंनी व्यक्त केलाय. रामदास आठवलेंनी अरविंद केजरीवालांवर निशाणा साधलाय. केजरीवाल सलग 3 वेळा मुख्यमंत्री राहिले, मात्र त्यांनी केलेले वादे पूर्ण केले नाहीत असं आठवलेंनी म्हटलंय. तसंच केजरीवाल जेलमध्ये जाऊन आलेत, त्यांनी दिल्लीचं नाव खराब करण्याचं काम केलं अशी टीकाही त्यांनी केली आहे. अंबरनाथ पालिकेच्या शिवप्रेरणा ग्रंथालयाच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांसाठी महावाचन उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवात 4 शाळांमधील 170 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लावण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला.
विचलित न होऊन आपला बळी जाऊ द्यायचा नाही प्रयत्न केला. हे.
Said indignantly, sliding today's Times across the kitchen table. 18-year-old Glenn that reporter was so.
Zee 24.